खोके देऊन देऊन सत्ता स्थापन, सरकार स्थापन आणि त्याच खोक्याच्या जीवावर ओके होऊन परत निवडणुकीच्या रणांगणात ते येत आहेत. इथं नेहमीच एकच चालतंय, एकच फॅक्टर आहे, तो आदरणीय vilasrao deshmukh साहेबांचा फॅक्टर आहे. आहे का नाही? समाधान झालं नाही. पंतप्रधानांना ऑनलाईन बोलून त्याच कारखान्याला परत लोकार्पण सोहळा करून टाकला. म्हणजे विचार करा, लोकार्पण सोहळा केला तर केला, मला कशाचा कारखाना आहे? ते मला डब्याचा आहे. म्हणजे कशाचे डबे आहेत? रेल्वे बोगी मधून डबे तर काका बाहेर निघाले नाहीत, पण भाजपकडून खोके मात्र लोकांच्या घरात पोचले. खोके देऊन देऊन सत्ता स्थापन, सरकार स्थापन आणि त्याच खोक्याच्या जीवावर ओके होऊन परत निवडणुकीच्या रणांगणात ते येत आहेत. आता ह्या फडामध्ये कुणी येऊ द्या, ह्या गर्दीनं ह्या विश्वासानं हे ठरवलेलं आहे. इथं नेहमीच एकच चालतंय, एकच फॅक्टर आहे, तो आदरणीय vilasrao deshmukh साहेबांचा फॅक्टर आहे. आहे का नाही?
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.